हॅलो, मी स्नेहल. आज मी तुमच्याशी काही मनातल्या गोष्टी शेअर करणार आहे. आपण नेहमीच असं म्हणतो, माझ्या हातचा चहा जबरदस्त आहे, माझं स्वयंपाकावर खास प्रेम आहे, म्हणजे थोडंसं स्वतःचं कौतुकच केलं जातं, बरोबर ना? पण मला एक प्रश्न पडतो, जेव्हा मोठमोठे विद्वान आपली आत्मचरित्र लिहितात तेव्हा आपण असं म्हणतो का की ते स्वतःचं कौतुक करत आहेत? नाही, कारण त्यांनी त्यांच्या आयुष्यात केलेली कामं, मिळवलेलं यश, अनुभव हे सगळं ते लिहून ठेवतात आणि आपण त्यातून प्रेरणा घेतो, आदर्श मानतो. मग आपल्या आयुष्यात आपण काहीतरी वेगळं केलं, चांगलं काम केलं आणि ते इतरांना सांगितलं तर ते फक्त स्वतःचं कौतुक ठरतं का, की अनुभव शेअर करणं ठरतं? पुस्तकात लिहिलं तर आत्मचरित्र आणि तोंडाने सांगितलं तर कौतुक.
पटतंय का तुम्हाला हे?
खरं तर फरक इथेच आहे. एक मात्र नक्की, जर कुणी सांगताना वारंवार मीच केलं, माझ्यामुळेच झालं, मी नसतं तर काहीच झालं नसतं असं म्हणत असेल तर तो मीपणा वेगळाच वाटतो. पण खरी गोष्ट अशी आहे की अनुभव मोकळेपणाने सांगितला तर तो प्रेरणा ठरतो, फक्त मीपणाशिवाय.